गमरे सर, बुद्धगया मुक्ती आंदोलन गया इथे होत आहे. हजारो बुद्ध भिक्खू आमरण उपोषण करत आहे. या संदर्भात मरोळ पाईपलाईन मधील भीम सैनिकांना काय संदेश द्याल?
नमो बुद्धाय, जय भीम. आपण पाहिलं की अंधेरी हा विभाग फुले शाहू आंबेडकर विचारांचा गड आहे. हा मरोळ पाईपलाईनमध्ये अनेक उपासक उपासिका राहतात. या मरोळ पाईपलाईनमध्ये अनेक असे दिग्गज नेते आहेत, जे नेते विविध पक्षामध्ये काम करतायत, त्या पक्षावर जिल्हास्तरीय कमिटीवर आहेत. या मरोळ पाईपलाईनमध्ये बरीचशी वस्ती आहे जी फुले शाहू आंबेडकर विचारांची आहे, तथागत गौतम बुद्धांच्या विचारांची आहे. अनेक विहारे आहेत आणि या माध्यमातून भीमजयंती असतील, आंदोलन असतील, हे होत असतात. मी पाहिलं की आपण इतिहासाचं सिंहावलोकन केलं तर आपल्याला असं संदर्भात संदर्भ समजेल की जे जे लढे झालेले आहेत त्या लढ्यामध्ये अंधेरी विभाग हा मरोळ पाईपलाईन हा सर्वात पुढे असायचा. कारण त्यावेळी एकता होती, एक विचार होता, मैत्री होती, सद्भावना होती आणि त्या अनुषंगाने सगळे एकत्र व्हायचे. आणि ज्या ज्या वेळी आमच्यावर आक्रमण झाले असतील, ज्या ज्या वेळी धम्मावर आक्रमण झाले असतील, त्या त्यावेळी एक संघ एका विचाराने या मरोळ पाईपलाईनचे सगळे उपासक असतील, उपासिका असतील, जे नेते मंडळी असतील, तर एकत्र येऊन लढत होते. ती एकता आता दिसत नाहीये. मला सगळ्यांना हात जोडून विनंती करावीशी वाटते, रमाईच्या, सावित्रीच्या, जिजाईच्या लेकींनो, फुले शाहू आंबेडकर विचारांचा भीमसैनिकांनो, आज जी वेळ आहे ती वेळ अतिशय बिकट आहे. बुद्धगयातील महाविहार मुक्ती आंदोलन या संदर्भात हजारो भिकू अमरण उपोषणाला बसलेले आहेत. काही भिकूंची परिस्थिती चिंताजनक आहे आणि या संदर्भात मी सगळ्यांना आवाहन करेन, विनंती करेन की आपण गट तट, आपल्या संघटना, आपले पक्ष बाजूला ठेवून एकत्र येऊया. फुले शाहू आंबेडकरांचे भीमसैनिक बनूया. जो इतिहास जो आपला अंधेरी विभागाचा आहे, जो मरोळ पाईपलाईनचा गौरवशाली इतिहास आहे, ते इतिहास साक्ष देऊया आणि या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी सहभाग घेऊया. आपली जी मंद विहार असतील, आपले पक्ष असतील, आपली मंडळ असतील, त्यांना हात जोडून विनंती करेन की त्यांनी आपापल्या जे लेटर पॅड असतील त्याच्यावर कलेक्टरांना पत्र द्या, पोलीस चौकीला पत्र द्या, तुम्हाला उपोषण करता येईल का ते बघा.
शांती मार्च काढ काढता येईल का ते बघा. ज्या ज्या आंदोलनाच्या ज्या भाग आहेत त्या त्या भागाच्या माध्यमातून आपण या विभागामध्ये सर्व भीमसैनिकांना, बुद्धांच्या अनुयायांना आपण एकत्र येऊन कसा आपण लढा देऊ शकतो. कारण वेळ फार बिकट आहे. आज आपली शक्ती दाखवली नाही तर येणारा काळ कधी माफ नाही करणार. म्हणून माझ्या सगळ्या उपासक उपासिकांना हात जोडून विनंती आहे की आपले पक्ष, संघटना, धार्मिक संघटना काही तुम्ही जे काम करताय त्या बाजूला सोडा आणि तथागतांचे अनुयायी व्हा, फुले शाहू आंबेडकर विचारांचे अनुयायी व्हा आणि येणाऱ्या काळामध्ये एका विचाराने लढा देऊया. आणि ह्या ऐतिहासिक जो लढा चालू आहे बुद्धगया मुक्ती, बुद्धगया महाविहार मुक्तीचा, त्या आंदोलनामध्ये आपण सहभाग होऊया म्हणून विनंती करतोय की वेळ फार कमी आहे आपल्याकडे. म्हणून अशोकनगर मरोळ पाईपलाईनमधील सगळ्या माझ्या भगिनी असतील, माझे भाऊ असतील, सगळ्या विनंती करतो की एकत्र या, एका विचाराने आपण लढूया, बसूया, चर्चा करूया, संवाद करूया आणि आपला जो हा लढा आहे हा लढा पुन्हा ताकद दाखवूया की अंधेरी विभाग मरोळ पाईपलाईन सगळ्यात पुढे आहे आणि पुढेच राहील. म्हणून विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये या ऐतिहासिक लढ्यामध्ये आपण सगळेजण आपण त्या जोमाने, त्या ताकची ताकशी ताकदीशीर आपण उतरूया अशी मी सगळ्यांना कळकळीचे आवाहन करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय संविधान.